एकतर हा आपला जो कार्यक्रम आहे तो यासाठीच आयोजित केला होता की मंडळाच्या काही अडचणी आहेत त्या समजून घ्यायच्या आणि त्यावरती उपाययोजना करायच्या तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल वसई बिहारमध्ये अशा प्रकारचा हा पहिला कार्यक्रम आहे आणि यामध्ये मान्य पुरुषांनी सूचना केली होती की आपण सर्व मंडळांना एकत्र करूया बोलवूया आणि सर्व विभागांना सोबत घेऊन जाऊया हो महापालिका आहे महावितरण आहे तुमचे प्रश्न जे आहेत ते सगळे एका ठिकाणी सोडवता येतील या अनुषंगाने ही समन्वय बैठक होती मला असं वाटतंय की तुमचे जास्तीत जास्त प्रश्न जे जा आहेत ते रस्ते वीज आणि विषयाची व्यवस्था जे महापालिकेचे आपले विषय आहे परंतु ते आता इतर वरिष्ठ अधिकारी महापालिकेचे उपस्थित आहेत निश्चितपणे ती लो लोन घेतलेली आहे आणि त्यावरती या वर्षी तुम्हाला सकारात्मक चांगले बदल दिसतील कारण या आज आज महापालिकेचे आयुक्त सुद्धा आले असते त्यांना पुणे या ठिकाणी प्रशिक्षण असल्यामुळे ते आलेले नाही परंतु तुमच्या कुठल्याही विभागाचे प्रश्न असू द्या शेवटी आपल्याला हा सण उत्सवाचा अलावधी सुरू होतोय आज रक्षाबंधन येणाऱ्या आठवड्यामध्ये गोकुळाष्टमी लगेच पंधरा आणि आपला गणेशोत्सव विजयादशमीचे नवरात्र उत्सव दीपालीपर्यंत सतत आपला आता हा सण उत्सवाचा कालावधी आहे आणि त्यामुळे या कालावधीमध्ये सर्वसामान्य नागरिकांना अधिक चांगल्या सुविधा सेवा देवा देण्याच्या अनुषंगानं हा कार्यक्रम केलेला होता आपण गणेश उत्सवाच्या जेव्हा विचार करतो तेव्हा गणेशाच्या स्थापनेपासून ते विसर्जनापर्यंत जे विविध कार्यक्रम आहेत ते अत्यंत उत्साहामध्ये आणि आनंदात होण्यासाठी आपल्या सगळ्यांना प्रयत्न करायचा आहे आपल्या सगळ्यांचं सक्रिय सहकार्य यामध्ये महत्वाचं आहे आणि त्यामुळं आता गणपती आणायला सुरुवात केलेली काही लोकांनी गणपतीची ऑर्डर दिलेली त्या गणपती बनत आहेत आणि काही ठिकाणी मंडप स्थापनेची सुद्धा तयारी सुरू झाली आहे तर मंडपाच्या बाबतीमध्ये ज्या सूचना आहेत त्या सर्वांना माहिती आहेत फक्त एकच सांगतो की रस्ता जेवढा रुंद आहे त्या रुंदीच्या पंचवीस टक्के एवढा भाग आपल्याला या मंडपासाठी वापरता येतो चाळीस फुटाचा रोड आहे तर दहा फूट साठ फुटाचा सा रोड आहे तर पंधरा फूट म्हणजे एवढी रुंदी तुम्ही घेता आणि लांबीला तुम्हाला काय अडचण नाही थोडी लांब जास्त घेतली तरी चालते परंतु मंडपाचं सा योग्य साईज मध्ये उभारणी करणं गरजेचं आहे आणि तुम्हाला ज्या परवाना लागतात ती यापूर्वीच सांगितलं होतं एक खिडकी योजनेमध्ये ही सुविधा उपलब्ध आहे एकाच ठिकाणी तुम्हाला अर्ज करायचा ऑनलाईन आणि सर्व सी त्याच कार्यालयामध्ये जमा होतील आणि तातडीने तुम्हाला त्याबद्दलची परवाना उपलब्ध होईल यानंतर आपला जो पुढचा महत्वाचा कार्यक्रम असतो तो वर्गणी जमा करण्याचा बरोबर वर्गणी वर्गणी जमा करण्यामध्ये उत्साह जमा करण्याला असतो जमा करणार असतो तर ते समोरच्याची श्रद्धा आणि इच्छा हे बघून तुम्ही ते वर्गणी जमा करायला पाहिजे जेणेकरून कुठेही तक्रार येत नाही कामा नये कारण यांचं तुम्हाला ऑडिट पण करायचं आहे चॅरिटेबल कमिशनकडे त्याचा तुम्हाला सविस्तर अहवाल द्यायचा आहे सर्व सार्वजनिक उत्सव मंडळ जे आहेत त्यांनी पब्लिक चॅरिटेबल ट्रस्ट म्हणून नोंदणी करणं योग्य ती खबरदारी घेऊन टेम्पररी कनेक्शन महावितरण करून घेणं या सगळ्या खबरदारी घ्यायला पाहिजेत परंतु पुढचा जो महत्वाचा आपला प्रसंग येतो तो, तो गणपतीचं आगमन गणपती बाप्पा येतात आपल्याकडं आणि गणेश चतुर्थीला हा सगळा उत्साह आपला सुरू होणार सत्ताक्ष ऑगस्टला त्या दिवसापासून आपण असं मानतो की गणपती बाप्पाचं तिथे एकदा आपण आवाहन केलं आगमन झालं तर त्यानंतर तुम्ही जे सगळे श्रद्धापूर्वक स्तोत्र मंत्र पठण करून आवा आमंत्रित करतात तेव्हा सगळेजण असं म्हणतात की त्या मूर्तीमध्ये प्रत्यक्ष गणपती बाप्पा येऊन विराजित झालेले आहेत आणि त्यावेळेस त्यानंतर आपली जबाबदारी अधिक वाढते कारण गणपती बाप्पा समोर लागलेली गाणी होणारे कार्यक्रम हे गणपती बाप्पाला आवडतील त्या श्रद्धेनं त्या भक्तीनं ते होतील यासाठी सगळ्यांनी काळजी घेण्याची गरज आहे तिथं कुठल्याही प्रकारे विभस्त गाणं लागलं चुकीच्या पद्धतीची गाणी लावणं चुकीचे कार्यक्रम घेणे योग्य नाही नाहीतर काहीतरी गणपतीच्या मूर्तीतून निघून जातील मग लोक म्हणतील तिथं आपला कार्यक्रम घ्यायचा आवडत घ्यावा आपल्याला हा कार्यक्रम तर त्यामुळे तुम्ही सगळे जे उपक्रम आहेत तुमच्या दहा दिवसामधले ते अत्यंत चांगले ठेवा लोकप्रबोधनाचे सार्वजनिक हिताचे आणि विशेषतः तरुण महिला यांच्यासाठी उपयोगी पडणारे चांगले अत्यंत सकारात्मक रचनात्मक कामं या मंडळापूर्वण अपेक्षित आहेत आणि त्यामुळं ही कामं होण्यासाठी म्हणून तुम्ही सतत प्रयत्नशील राहा आता ह्याच कालावधीमध्ये तुम्ही गणपतीचं आगमन करता तेव्हा आगमनाची मिरवणूक करता किंवा विसर्जनाची मिरवणूक करता तेव्हा ध्वनी प्रदूषण होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची ध्वनी प्रदूषणाच्या मर्यादा तुम्हाला दिलेल्या आहेत माहीत आहेत तुम्हाला जो लावस्पेकरचा परवाना येणार आहे त्या परवान्याच्या पाठिंबा सुद्धा यामध्ये सूचना दिलेल्या आहेत चाळीस पन्नास डिसेंबर पंचावन्न पासष्ट डिसेंबर जे काही सगळे मर्यादा आहेत वेगवेगळ्या झोनसाठी आणि वेगवेगळ्या कालावधीसाठी त्या गेट समजून घ्या परंतु अधिकाधिक क्षमता अधिकाधिक मर्यादा अधिक की इंडस्ट्रीयल झोनसाठी दिवसासाठी पंच्याहत्तर डिसिबलची आहे त्यामुळे आपला लाऊडस्पीकरचा आवाज आपल्या कुठल्याही ध्वनिक्षेपणाचा आवाज हा त्यापेक्षा अधिक असता नये त्याची सगळ्यांनी काळजी घ्यायला पाहिजे आणि यासाठी तुम्ही जर डॉल्बी लावली तर डॉल्बी इमिजिएटली त्याचा मर्यादेचं उल्लंघन करते कारण डॉल्बीचा लहान आवाज निघतच नाही त्यामुळे त्या अनुषंगाने काळजी घ्यायला पाहिजे ऐवजी तुम्ही पारंपरिक जी वाद्य आहेत आपली जसं लेझी पथक आहे ढोल पथक आहे झांज पथक आहे या पथकांना बोलवा तुम्ही त्यांना निमंत्रित करा त्यांना त्याचं उदातीकरण करा त्यांना प्रोत्साहन द्या पण मी असं बघितलंय काही अनफॉर्च्युनेटली काही मंडळ एका एक लाख रुपये परंतु मंडळाने जर पन्नास लोक मागितली पन्नास लोकांच्या तर ते जास्त वाटायला लागतात मोज व्हायला लागतात त्याचं असं होतं कामाने कारण ती मंडळ जी आहेत ना ती मंडळ महिनाभर पंधरा दिवस परिश्रम करून ते वयबद्ध शिस्तबद्ध छान प्रकारचं ते रचना करतात आणि त्यासाठी तुम्ही त्याला प्रोत्साहन द्या शेवटच्या निवडणुकीच्या अनुषंगानं सगळ्यांनी कालमर्यादा सुद्धा पाळणं गरजेचं आहे कारण लाऊडस्पीकरची परवानगी दिली असली तरी त्याला दोन मर्यादा आहेत त्या एक एसीबलची मर्यादा आहे आणि दुसरी वेळेची मर्यादा आहे बरोबर आहे ना तर रात्री दहा नंतर आपल्याला लाऊडस्पीकर लावता येत नाही एकूण तीन ते चार दिवस आपल्याला अपवाद मिळतील जे रात्री बारापर्यंत आपल्याला तिथं लाऊडस्पीकर लावता येईल अशा प्रकारची व्यवस्था असणार आहे आपण हा उत्सव अत्यंत उत्साहामध्ये आनंदामध्ये आणि चांगल्या पद्धतीने साजरा करावा या अनुषंगाने तुमचं कितीही बोलणी असली तरी ती बोलणी ऐकून घ्यायला त्या अनुषंगाने सुधारणा करायला आपण सगळे तयार आहोत परंतु सगळ्यात महत्वाचं हे आहे की पोलीस बल हे शेवटी मर्यादित आहे तुम्ही त्या ठिकाणी ज्या ठिकाणी गणेशोत्सव मंडळाची गणेशोत्सव मंडळाची स्थापना होते त्या ठिकाणी तुमचे स्वयंसेवक ठेवणं खूप गरजेचं आहे व्हॉलंटियर्स स्वयंसेवकामुळं तिथं खऱ्या अर्थानं सुरक्षा निर्माण होणार आहे विशेष करून माता भगिनींच्या बाबतीमध्ये वेगळी लाईन लावलं त्यासाठी वेगळा एरिया दिलं त्या दर्शनासाठी सर्वजण येतात तेव्हा तिथं कुठेही अनुचित प्रकार घडणार नाही यासाठी आपण स्वतःहून अधिकची काळजी घेऊया स्वयंसेवकाला तिथे नेमा रात्रीच्या वेळेस दिवा लावलेला असतो आरती लावून असती आई काहीतरी आपण नैवेद्य गोड पदार्थ गो ठेवत असतो कुठल्या रस्त्यावरच जनावर तिथे येऊन हेळसाळ करेल तिथं कुठं एखादी विटामण्याचा प्रकार होईल तर ते आपल्याला चालणार नाही असं होतं कामाला आणि म्हणून प्रत्येक मंडळांना चांगले जागरूक स्वयंसेवक नेमायला पाहिजे त्या स्वयंसेवकाची यादी आपल्या पोलिसला असणं गरजेचं आहे त्याच्या शिफ्ट लावा प्रमाणे ते तिथं काम करतील परंतु स्वयंसेवक आणि दुसरं महत्वाचं म्हणजे आपल्या जेव्हा अभिव्यक्तीची कास धरायची तेव्हा सीसीटीव्ही कॅमेरा हे अत्यंत चांगलं काम करतो प्रत्येक मोठ्या गणेशोत्सव मंडळामध्ये किमान चार पाच सीसीटीव्ही कॅमेरे तिथं लावा तुम्ही जेणेकरून तो न थमता आणि कुठलीही कुत्राई न करता तो कॅमेरा सतत बारा तास चोवीस तास काम करत राहतो यामुळे आपल्याला अधिकची सुरक्षितता निर्माण होईल येणारा जो काळ आहे त्या काळामध्ये आपण सगळेजण समन्वयानं सहकार्यानं अत्यंत चांगल्या पद्धतीने सर्व सण उत्सव पार पाडूया अशी अपेक्षा व्यक्त करतो शेवटी जाता जाता एक शेवटचा मुद्दा सांगतो की कुठल्याही प्रकारच्या कायद्याचं उल्लंघन म्हणजे ते डेसिबलचं ध्वनीमर्चं उल्लंघन असेल कानमार्याचं उल्लंघन असेल अशा प्रकारे होणारे दाखल होणारे गुन्हे हे आमच्यासाठी नको असतात आम्हाला कोणालाही अशा प्रकारचे गुन्हे दाखल करण्याची अजिबात इच्छा नसते मंडळाने त्या अनुषंगाने सहकार्य करण्याची गरज आहे आणि मंडळाच्या सहकार्यातून निश्चितपणे आपण या वर्षी तरी पूर्ण वसई विरारमध्ये कुठल्याही मंडळावरती कुठल्याही स्वयंसेवकावरती गुणावरती एकही गुन्हा एकही चाप्र केस काही होणार नाही अशा प्रकारचं वातावरण निर्माण करूया आणि एक चांगल्या प्रकारचा गणेश उत्सव आणि येणारे सर्व उत्सव साजरे करूयात पुन्हा येणारी सर्व वसईविरारवासियांना ज्या शहराची परंपरा खूप मोठी आहे त्या शहरवासियांना गणेश उत्सवाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र